नमस्कार. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केलेली आहे त्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता नोव्हेंबरमध्ये कोणत्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओवर नवीन आला असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 3 राज्यातील शेतकऱ्यांना आधीच 21वा हप्ता देण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हिमाचल प्रदेश, पंजाब आणि उत्तराखंडमधील लाखो शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट निधी जमा करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या राज्यामध्ये अलीकडची अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले होते, अनेक ठिकाणी पिके वाहून गेली होती, शेती योग्य जमीन साचलेल्या पाण्यामुळे वाया गेली होती आणि शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलेला होता. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने तात्काळ निर्णय घेत या राज्यातील शेतकऱ्यांना मदत देण्यास प्राधान्य दिलेले आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हप्ता कधी मिळणार सर्वात मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यांसाठी. अधिकृत माहितीनुसार हिमाचल प्रदेश आणि पंजाब, उत्तराखंड या तिन्ही राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये PM किसान योजनेचा 21वा हप्ता थेट जमा करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तसेच जम्मू काश्मीरमधील शेतकऱ्यांनाही या मदतीचा लाभ देण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्रासह उर्वरित राज्यांना नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच येणाऱ्या 8 ते 10 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार असल्याची चर्चा चालू आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम दर 4 महिन्यांनी 2-2 हजार रुपये 3 हप्त्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, PM किसान संबंधी आजची एवढीच अपडेट होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.